आज बघा माझा भाऊ manchurian करत होता, काय तर म्हणे manchurian. आणि त्यांना माहीत नाही असा गोबीचा गाठा करून ठेवला होता. मला तर काही समजत नव्हतं हे काय करत आहे काय नाही. आणि हे पांढरं पांढरं काय टाकलं तेही मला माहीत नाही. मी तर फक्त गंमत म्हणून त्याचा व्हिडिओ शूट केला. आणि हे बघा जसं काय चिखल म्हणून तसं ते manchurian तयार करत होता. आणि त्यांना त्याच्यानंतर ते manchurian तळून घेतले. आणि मला तर माहीतही नाही त्यानं त्याच्यामध्ये काय काय टाकलं काय काय नाही यार. आणि असे बॉम्बसारखे manchurian तयार केले त्याने. हे बघा कसा पेटू हलवायसारखा manchurian तयार करत आहे बिचारा, म्हणजे तळत आहे. आणि असं टाकत आहे जसं गुलाबजामुन टाकत आहे, एक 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 भजा टाईप. हुशार तर आहे यार, याला येते थोडंफार. दिसायला तर मस्त दिसत होते, टेस्टला पण छान होते. पण बघा ते त्यानं काय कालवा केला ते सुरुवातीपासून, ते तर मला नव्हतं आवडलं बाबा. आणि त्यानं काय काय टाकलं होतं ते मी शूट नाही केलं, मला तर माहीतही नाही. मला वाटतं त्यानं गोबी, कॉर्नफ्लोअर, अद्रक पेस्ट, लसण पेस्ट असं सगळं टाकून ते कालवण तयार केलं होतं. आणि त्याचे मस्त असे भजे तयार करून घेतले. आणि यालाच आपण काय म्हणतो, manchurian, manchurian. आणि हे तर सिमला मिर्च, कोणती कोणती मिर्च, कांदा, टोमॅटो हे काय जे आहे ते मीच कापून दिलं होतं याला. हे बनवत होता शायद ते ग्रेव्ही ग्रेव्ही मला तर manchurian बिलकुल आवडत नाही. बाहेरच्या खाल्ल्यापेक्षा हे करून खाल्लेले बरं आहे, पण बाहेरच्या ताई बापरे खतरनाक. आणि याने कढईमध्ये काहीतरी टाकलं आणि हे मला वाटतं सोया सॉस आणि चिल्ली सॉस असं काहीतरी टाकलं ते. मी बाहेर गेली होती तर मला माहीत नाही. आणि हे कॉर्नफ्लोअर आहे बहुतेक. त्यानं हे यूट्यूबवर बघितलं, महत्त्वाचं म्हणजे यूट्यूबवरच्यांनी वेगळं सांगितलं आणि तो करत होता त्याचं वेगळंच. आणि हे त्यानं बघा टाकून दिले मस्तपैकी आपले काय म्हणतात त्याला गुलाबजामुन म्हणजेच manchurian. मस्त दिसत होते पण सुटलं ना तोंडाला पाणी. आणि अशा प्रकारे त्यांना केले एवढ्या मेहनतीनं manchurian तयार.